मित्रांनो, सध्या मनसेच्या मनात काय चाललं आहे ते मनातलं समजून घेणं गरजेचं आहे. आणि ते समजून घेण्यासाठी आपल्याला राज ठाकरेंचं म्हणणं काय, त्यांचा विचार काय आहे आगामी निवडणुकीबद्दल, ते काय निर्णय घेणार आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या तिघांची युती आहे. मग ह्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर युती निव लढणार असेल, मग अशा वेळेला आपण कसं काय साध्य करू शकतो, कसं काय आपल्याला जागा मिळवू शकतो, हा एक प्रश्न निर्माण झाला असेल आणि त्यांच्यासोबत युती करू असा सुतोवाच त्यांनी केलेला आहे. आणि त्यानुसारच त्यानुसारच मनसे आणि भाजपाची युती होऊ शकते. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, सध्या मनसेच्या मनात काय चाललं आहे ते मनातलं समजून घेणं गरजेचं आहे. आणि ते समजून घेण्यासाठी आपल्याला राज ठाकरेंचं म्हणणं काय, त्यांचा विचार काय आहे आगामी निवडणुकीबद्दल, ते काय निर्णय घेणार आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. नुकतेच त्यांची एक सभा झाली त्यांच्या नेत्यांशी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांशी. मग त्या सभेमध्ये त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या नेत्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनामध्ये त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे लोकसभेमध्ये जे काय घडलं, विधानसभेमध्ये जे काय घडलं ते सगळं विसरून जा आणि कामाला लागा. लोकसभेमध्ये आपण माघार घेतली, विधानसभेमध्ये आपला दारुण पराभव झाला, हे आपल्याला विसरायचं आहे आणि नव्याने, नव्या उमेदीने आपल्याला कामाला लागायचं आहे. आणि त्यानुसार त्याने आपल्या कार्यकर्त्यांना आदेश दिले, त्यांना तयार केलं. मित्रांनो, त्यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांमधून एक सूर आळवला गेला होता, ते म्हणजे एकनाथ शिंदेमुळे आपल्याला हे ज्या अडचणी आलेत त्याला कारण एकनाथ शिंदे आहेत. आता मित्रांनो, इथे एकनाथ शिंदे यांना जर टार्गेट केलं जाणार असेल तर हा एक प्रश्न उपस्थित होऊ शकतो की युतीमध्ये जाऊन आपण कसं काय लढायचं, कारण युतीमध्ये एकनाथ शिंदे आहेत, देव आपले भाजप आहे आणि अजितदादा पवार आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या तिघांची युती आहे. मग ह्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर युती निव लढणार असेल, मग अशा वेळेला आपण कसं काय साध्य करू शकतो, कसं काय आपल्याला जागा मिळवू शकतो, हा एक प्रश्न निर्माण झाला असेल.
पण मित्रांनो, विधानसभेची निवडणूक किंवा लोकसभेची निवडणूक आणि महापालिकेची निवडणूक याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. ही स्थानिक लेवलची आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पण निवडणुका आहेत. विविध शहरांमधील म्हणजे नाशिक, नागपूर, पुणा अशा ठिकाणीसुद्धा महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. मग ह्या ज्या निवडणुका आता येऊ घातल्या आहेत, ह्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्ष काय निर्णय घेणार आहे की आपल्यासोबत कोणाला घ्यायचं. मग इथे युती हा संबंध येणार नाही. युती म्हणजे कुठली? महायुती. मग तिथे महायुतीमधला कुठल्या पक्षाला आपल्याला सोबत घ्यायचं हे भाजप ठरवू शकतो, तो निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे एक संधी आहे, मनसेला एक संधी आहे भाजपासोबत युती करण्याची, आणि त्या संधीची चाचपणी करण्याचा प्रयत्न केला जातो. पण त्याप्रकारे सुतोवाच देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे ह्या अगोदरच. ज्यावेळी ते मुख्यमंत्री बनले, त्यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्याची शपथ घेतली, त्यानंतर जी त्यांची एक मुलाखत झाली होती त्या मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सुतोवाच केलं होतं की यापुढे कदाचित आम्ही यांच्याशी महानगरपालिकेमध्ये महा महानवनिर्माण सेनेशी आम्ही युती करू. त्यांची कुठे जागा आहे, कुठे जोर आहे, कुठे ताकद आहे, या सर्व गोष्टीचा आम्ही एनालिसिस करू आणि त्यांच्यासोबत युती करू, असा सुतोवाच त्यांनी केलेला आहे. आणि त्यानुसारच त्यानुसारच मनसे आणि भाजपाची युती होऊ शकते. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेने भारतीय जनता पार्टीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यावेळेला उद्धव ठाकरे यांनी खिल्ली उडवली होती बिनशर्त म्हणून. हे तुम्हाला माहीत असेल, बिनशर्त पाठिंबा म्हणजे शर्ट काढून उघडा होऊन भाजपाने सॉरी मनसेने भाजपाला पाठिंबा दिला आहे बिनशर्त, ही खिल्ली उडवली गेली होती. मित्रांनो, हे तुमच्या पूर्ण लक्षात असेलच. पण आता ज्या प्रकारे राज ठाकरे कामाला लागले, त्यांचा पक्ष कामाला लागला आहे, त्यांचे कार्यकर्ते कामाला लागले, त्यांचे नेते कामाला लागले, हे बघितल्यावरती तुम्हाला एक गोष्ट नक्की लक्षात येईल, ती म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि मनसे यांची युती ही नक्की होईल. कारण त्याचा उल्लेख खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा केलेला आहे. आणि इथे एकनाथ शिंदे त्यांना अपोज करतील किंवा अजितदादा पवार त्यांना अपोज करतील, ही गोष्ट इथे नगण्य आहे. कारण इथे भारतीय जनता पार्टी निर्णय घ्यायचा आहे की मला कोणासमोर सोबत युती करायची महानगरपालिकेमध्ये आणि शा स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये.
त्यामुळे इथे ना एकनाथ शिंदे यांचा प्रश्न उद्भवत ना अजितदादा यांचा प्रश्न उद्भवत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि मनसे एकत्र येऊ शकतात. त्यांच्यासोबत शिवसेनाही असू शकते, राष्ट्रवादीही असू शकते. कदाचित यांची काय म्हणते त्याला एक मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. पण माझ्या मते शंभर टक्के जे काय वारे चालले, ज्या प्रकारे वक्तव्य केली गेली, ज्या प्रकारे हे केलं करण्याचा प्रयत्न केला जातो आहे, समजून घेण्याचा प्रयत्न केला जातो आहे राज ठाकरे यांच्याकडून, त्यांचं असं कोणतंही वक्तव्य आलं नाही त्याच्यामुळे युतीमध्ये काहीतरी मनमुटाव तयार होईल. त्यांनी असं कोणतंही वक्तव्य केलेलं नाही येत्या या काळामध्ये. त्यामुळे तेही चा चाचपणी करतायत की आपल्याला कोणासोबत सहजगत्या जाता येईल, आपल्याला सहज त्यांच्यासमोर त्यांच्यासोबत ही निवडणूक लढवता येईल महानगरपालिकेची. आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे मित्रांनो त्याबरोबर की त्यांचं जे चिन्ह आहे ते त्यांचं नाव आहे ते गोठवलं जाणार आहे. कारण त्यांचा एक तरी उमेदवार निवडून यायला हवा होता किंवा त्या प्रकारची मतं त्यांना पडायला हवी होती, त्या प्रकारची मतंही पडलेली नाही आहेत आणि उमेदवारही निवडून आलेला नाही आहे. त्यामुळे त्यांची जी मान्यता आहे ती गोठवली जाईल, त्यांचं ते चिन्ह काढून घेतलं जाईल. हा एक प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित आहे. आ वासू आ वासून उभा आहे. हा एक यक्ष प्रश्न आहे. आता ह्या यक्ष प्रश्नावरती राज ठाकरे काय निर्णय घेणार? मी अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, मागच्या दरवाजाने राज ठाकरे कदाचित जिल्हा आहे विधान परिषदेमध्ये आपल्या एका एखाद्या उमेदवाराला पाठवतील आणि ती संधी त्यांना आहे. तर एक रस्ता त्यांच्या आधी मोकळा आहे, म्हणजे त्यांचा तो चिन्ह शाबूत राहील, त्यांचं नाव शाबूत राहील आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या चिन्हाचा आणि त्या नावाचा ते वापर करू शकतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, राज ठाकरे नक्की मागच्या दरवाज्यातून जातील का किंवा भाजपाबरोबर हात मिळवणी करतील का? एकनाथ शिंदेशी ते तडजोड करतील का? तुम्हाला काय वाटते? मुंबईमध्ये कदाचित आपले अजितदादा पवार यांचा युतीमध्ये कुठेही सहभाग नसेल कदाचित, असं मला वाटते.
कारण यापूर्वी ज्या निवडणुका लढवल्या गेल्या महानगरपालिकेच्या, याच्यामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी एकत्र होती, राष्ट्रवादी एकत्र नव्हती. कारण राष्ट्रवादीला विधानसभेसाठीच बरोबर घेतलेलं आहे, लोकसभेसाठीच बरोबर घेतलेलं आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि मनसे एकत्र येऊ शकतात आणि ते जागा वाटप होऊ शकते. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, राज ठाकरे काय निर्णय घेतील? राज ठाकरेंनी तर मागचं सगळं विसरून जायला सांगितलं आहे. याचा अर्थ काय आहे की त्यांना कोणावरती आक्षेप घ्यायचा नाही आहे, कोणावरती बोट ठेवायचं नाही आहे, कोणालाही दोषी ठरवायचं नाही. सर्व विसरून पुढच्या मार्गावरती काय करायचं आहे, चालायचं आहे, हा त्यांचा एक निर्णय आहे असं मला वाटते. ज्या प्रकारे त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आदेश दिले आहेत, ज्या प्रकारे त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांशी आणि नेत्यांशी संवाद साधले, त्यानुसार मी तुम्हाला ही गोष्ट सांगतो. म्हणजे राज ठाकरे आता जो ज्या चुका त्यांनी केलेल्या आहेत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, त्या चुकांचा ते पुनरुक्ती होऊ देणार नाही, रिपिटेशन होऊ देणार नाही. सावध भूमिकेने ते आपलं वक्तव्य करतील, निर्णय घेतील असं मला तरी वाटते. येणाऱ्या काळात या सर्व गोष्टीचा उलगडा होईल, कळेल आपल्याला नक्की राज ठाकरे काय करतील. पण माझ्या मते भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि मनसे एकत्र येतील या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. कमीत कमी ठाणा आणि मुंबई आणि नाशिक या तीन महानगरपालिकेमध्ये. आपल्याला काय वाटते, राज ठाकरे भाजपासोबत शिवसेनेसोबत हात मिळवणी करतील का? वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.